नमो बुद्धाय, जय भीम. आज आम्ही दिशा सोशल मीडियाच्या वतीने माननीय दिवंगत मोवी साळुंके यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आज 12 एप्रिल 2025, अर्थात मोतीराम विठ्ठल साळुंके यांचे द्वितीय पुत्र उपेंद्र मोतीराम साळुंके उर्फ भाऊ हे आपल्या वयाच्या 50 वर्षामध्ये पदार्पण करत आहेत आणि त्या निमित्ताने हा छोटासा कार्यक्रम इथे त्यांच्या परिवाराने आयोजित केलेला आहे. बंधूंनो, उपेंद्र मोतीराम साळुंके हे महानगरपालिकेच्या लायसन खात्यामध्ये कुशल कामगार म्हणून काम करत आहेत. आपल्या आयुष्याचं जीवन जगत असताना ज्यांना आपण बुद्ध अनुयायी म्हणून ज्यांचा उल्लेख करतो की बुद्धाचा अनुयायी हा कसा असावा, तो सुसंस्कृत आणि चारित्र्यवान असावं आणि ते ध्येय उपेंद्र मोतीराम साळुंकेने आपल्या आयुष्यामध्ये आज तगायत वयाच्या 50व्या वर्षापर्यंत हे जोपासलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये एका धनदांडग्या खात्यामध्ये काम करत असताना देखील अगदी टोटली व्यसनापासून अलिप्त राहून बुद्धांचे जे विचार आहेत आणि विशेष म्हणजे उदार अंतकरण राखून आपले अपेक्षित असो, या मुठाड गावचे जे ग्रामस्थ असो किंवा राहतात त्या वरळी विभागामध्ये असो, प्रत्येक माणसाच्या अडी अडचणीला सहभागी होऊन आपला जो सहभाग, ज्याला आपण कॉन्ट्रीब्युशन म्हणतो, तो सातत्याने देत आलेले आहेत. कारण भगवान गौतम बुद्धाने म्हटलं आहे की तुम्ही एखादे मुठभर पेराल तर मनभर त्याचं उगम होतो आणि त्या जास्तीत जास्त आपल्याला फायदा होतो. आणि हे बुद्धाचे तत्व कायम जोपासणारे उपेंद्र मोतीराम साळुंके आज इथे त्यांची पत्नी श्रद्धा उपेंद्र साळुंके, दोन मुलं आहेत, ती दोन मुलंही सुशिक्षित आहेत. हा त्यांचा परिवार आहे. त्यांची मातोश्री अर्थात मोवी साळुंके यांच्या पत्नी सरिता मोतीराम साळुंके याही आपल्या मुलाच्या वाढदिवसाला आवर्जून शुभेच्छा देत आहेत. त्यांचे मोठे बंधू जितेंद्र मोतीराम साळुंके आणि त्यांची पत्नी नंदा जितेंद्र साळुंके, सुप्रसिद्ध गायक चेतन मोतीराम साळुंके हा त्यांचा धाकटा बंधू आहे. त्यांची पत्नी नियती आणि त्यांची मुलं, हा संपूर्ण छोटासा परिवार या उपेंद्र मोतीराम साळुंकेंना अगदी तना मनातून शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित झालेला आहे. आम्ही DISHA SOCIAL MEDIA आणि मी सतीश कुमार साळुंके परिवाराच्या वतीने त्यांच्या या 50व्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य असंच किंवा ह्यापेक्षा जास्त जोमाने, सक्षम, निरोगी राहावं हेच भगवान बुद्धांच्या चरणी अपेक्षा अर्पण करून आजचा हा वाढदिवस हा भाऊचा वाढदिवस नसून त्या परिवाराचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस असाच प्रत्येक वर्षी आनंदमय जावा ही सदिच्छा. जय भीम.